नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सोनूज फूड कॉर्नरमध्ये. हा आहे माझा पहिला फूड मिनी ब्लॉग. चला तर सुरुवात करूया. ही सुंदरशी साडी नेसून मी तयार होते आणि तुम्हाला दाखवते मी नाश्त्यात काय बनवत आहे. हा आहे साऊथ इंडियन स्टाईल उपमा. यामध्ये जिरे, मोहरी, पांढरी उडदाची डाळ, भरपूर असा कढीपत्ता, कांदा, शेंगदाणे, हिरवी मिरची, रवा. एक वाटी रव्याला दोन वाटी गरम पाणी. पाच मिनटं झाकून ठेवायचा आहे आणि आपला उपमा झटपट असा तयार होतो. पाहुणे आले की बेस्ट ऑप्शन आहे झटपट असा तयार होणारा उपमा. तुम्हाला नाश्त्यात काय आवडतं कमेंट करून नक्की सांगा. आता उपमाला आपण भरपूर अशी बारीक शेव टाकून गार्निशिंग करून घ्यायची आहे. बारीक शेव टाकल्यावर आपण टाकणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर टाकायची, कंजूसी करायची नाही. उपमा म्हटले की लिंबूची फोड तर हवीच. वाह क्या बात है! सुपर टेस्टी, हेल्दी आणि झटपट तयार होणारा उपमा तयार आहे. तर आज आपलं विशेष आहे दुपारची थाळी. तर चला तर बघूया दुपारच्या थाळीत काय आहे. साजूक तुपातला शिरा आणि झणझणीत अशी दाल तडका, बटाटा पालक ग्रेव्ही ही सुपर हेल्दी आहे. गवारीचा ठेचा, आंबाडीची भाजीची चटणी आणि वाटून डाळ, घट्ट डाळ, खरपूस तुपात भाजलेली चपाती आणि लोणचं. लोणचं शिवाय तर महाराष्ट्रीयन ताट अपूर्ण आहे. तुम्हाला थाळी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank.